नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणी, आज तुम्हाला एकदम भन्नाट मस्त रेसिपी दाखवणार आहे. तव्यात अंड ठेचून काय बनते पहा. तव्यात अंड ठेचणार आहे आणि अंड्याचा ठेचा बनवणार आहे. तर काय बनते नक्की पहा तुम्ही. तर इथे मी कांदा किसून घेते. आता किसणीने किसून घ्यायचा कांदा. पहा, अशा पद्धतीने किसायचा आहे कांदा आपल्याला. पहिली गोष्ट कांद्याची करायची, कांदा किसून घ्यायचा पूर्ण. एवढी जबरदस्त रेसिपी आहे ना ही, खरंच अगदी पाहताच तोंडाला पाणी सुटन आणि करत एकदा खाल्ली तर परत परत करणारच तुम्ही. अंड्याची अशी रेसिपी आहे, तव्यामध्ये करणार आहे आणि ठेचून करणार आहे, अंडी ठेचून करणार आहे. त्याच्यामुळे पहा कांदा इथे बघा ह्या पद्धतीने काप चिरायचे आपल्याला, एकदम असं पातळ पातळ काप काढायचे त्याचे, किसून घ्यायचा आहे कांदा. तर संपूर्ण दोन तीन कांदे आहेत माझ्याकडे, ती पूर्ण मी किसून घेणार आहे. पहा अजून पण किसून दाखवते तुम्हाला. ह्या किसणीने किसल्यामुळे काय होतं, पातळ लाईन पडती, छोटी छोटी पातळ एकदम मस्त कुरकुरीत होण्यासाठी किंवा खूप पातळ मस्त पडतात. त्याच्यामुळं अशा किसणीने चिरण्यापेक्षा ही फार उत्तम पर्याय आहे. तर अशा पद्धतीने करा. तर आता इथे हा तवा घेतलेला आहे, मी अंडी उकडून घेतलेली आहेत आणि अंडी पहा आता मी ग्लास घेणार आहे, ग्लासनी दाबून घेणार आहे, अंडी ठेचून घेणार आहे. म्हणजे अशी बघा, अशी ठेचून घेणार आहे ग्लासनी आणि अशी फोडणार आहे अंडी, अशी ह्या पद्धतीने फोडणार आहे. तर प्रत्येक अंडं मी असंच ठेचून घेणार आहे ग्लासाने. जास्त नाही फोडायचे त्याला, फक्त पुढचं निघालं पाहिजे, थोडंसं तोंड त्याचं उघडं झालं पाहिजे. त्याला कारण पण सांगणार आहे पुढे कशासाठी उघडं राहिलं पाहिजे. तुम्ही पहा व्हिडिओ पहिला, छोटा व्हिडिओ आहे मग जास्त मोठा नाही. अशा पद्धतीने ठेचायचे सर्व अंडी जेवढी आहेत आपल्याकडे तेवढी ठेचायच्यात. तर मी बरेचपैकी ठेचलेली आहेत आणि दाखवते तुम्हाला. आता हे पण ठेचून घेतलेलं आहे पहिल्याच, हे दाखवण्यासाठी 2-3 मी ठेवली होती, ठेचलेलीच आहेत बघ ही. तर अशी एवढे मी 5 अंड्याचं 4 अंड्याचं करणार आहे. पहा आता कशा पद्धतीने करते ठेचलेलं अंड, आणि तव्यातच करायची रेसिपी आपल्याला. तर पहा आता इथे तवा मी गॅसवर ठेवते, लोखंडी तवा आहे हा तवा मी गॅसवर ठेवला. एक पळीभर तेल ओतलेलं आहे.
आणि हे तेल गरम झाल्यानंतर आपल्याला चांगलं गरम होऊन द्यायचं तेल. ते तवा तापला नव्हता म्हणून तेल चांगलं गरम झाल्याशिवायच पुढची प्रोसेस करायची. आता तवा तापलेला आहे, तर ही अंडी आहेत ना, ही आपण त्याला सोडून द्यायची ह्या तेलात. ही ठेचलेली अंडी तेलात सोडून दिलेली आहे मी. आता मी 4 अंड्याचं करणार आहे. ह्याच्यावर मी लाल तिखट ओतलेलं आहे एक अर्धा चमचा. मग ह्याला भाजून घ्यायचं ह्या तेलातच अंड्यांना मस्त अशी त्याला कवच आला पाहिजे आणि अंड्याला वरती वेगळा असा, त्याच्याकरता हे भाजायचे तव्यात. थोडीशी हळद टाकते का की रंग छान येतो त्याने हळदीने आपल्या रेसिपीला. छान उलटंपालटं करत राहायचे, याला मुरून द्यायचे जरा, मग उलटंपालटं उलटंपालटं करत राहायचं. ह्याला छान कवर आला पाहिजे मस्त. हे बघा छान आता कवर यायला लागलं आहे त्याला. थोडंसं तिखट कमी वाटलं मला, रंग फिका वाटला म्हणून मी पहिला अर्धा चमचा टाकला होता, नंतर परत अर्धा पाव चमचा टाकला आहे. हे बघा आता छान रंग आलेला आहे, हे छान झालेलंच आहे. आता आपलं मी काढून घेते बाजूला. हे तेल आहे ना, हे मसाला आहे ना, हे पण त्याच्यावर काढून घेणार आहे त्या अंड्यांवर. तर पळीभर तेल ओतलं होतं आपण, आता इथे मला परत ओतायचं आहे तेल. एक चमचाभर ओतायचं बास, पोहे खायचा चमचा आहे ना तेवढं असलं का बास झालं. तर मी तेल घेते आणि एक पोहे खायचा चमचा भरून तेल ओतलेलं आहे. आता याच्यात मला टाकायचे, तर काय काय टाकते पहा जरा तुम्ही. मोहरी टाकली, मोहरी जरा फुलली का नंतर लगेच जिरं टाकून द्यायचं. छान दोन्ही पण फुलून द्यायचे त्याला. आता कांदा घ्यायचा, कांदा किसलेला आहे ना आपण, हे छान फुललेलं आहे मोहरी जिरी. आता कांदा घेतला, कांदा हा पातळवाला कांदा बघा मी किसला होता ना म्हणून पातळ झालेला आहे भरपूर. तर हे 2-3 कांदे मी छोटे छोटे होते ते किसलेले होते.
छान अशी परतून घ्यायचं हे कांदा त्याच तेलात. तव्यावर कुठलीही रेसिपी केली ना फार छान लागते. तुम्ही कुठलीही भाजी करा किंवा कुठलंही काही करा ना तर खूप छान लागतं ते. तव्यावर करून पहा एकदा मैत्रिणींनो, खरंच मस्त लागतं लोखंडी तव्यावर. छान रेसिपी लागते लोखंडी तव्यावरची. आता हे बऱ्यापैकी झालेलं आहे. आपण टमाटर टाकूया आता. तर एक मोठं टमाटर होतं माझ्याकडे, ते टाकलेलं आहे. तुकडे केले होते छोटे छोटे त्याचे आणि ते टाकून दिलं आहे त्याच्यामध्ये. ह्या रेसिपीला कांद्याचं जास्त महत्त्व आहे. तर छान कांदा परतून द्यायचा आहे आपल्याला, मसाले घालायचे आहेत त्याच्यात. आता मी नाही लसूण घातला नाही आलं घातलं, तर आता मी घालणार आहे कांदा लसूण मसाला याच्यामध्ये. म्हणजे त्याच्यात सर्व काही आहे कांदा लसूण मसाल्यात, गरम मसाले आहेत आणि लसूण आहे, सुंठ पावडर आहे, म्हणजे आलं आहे त्याच्यातच, म्हणजे बरंच काही तीळ, काळे तिळापासून सर्व काही आहे कांदा लसूण मसाल्यामध्ये. म्हणून कांदा लसूण मसाला मी वापरणार आहे इकडे. फार टेस्ट आहे मैत्रिणींनो. तुम्हाला मसाले घ्यायचे असले तर नक्कीच स्क्रीनवर नंबर देणार आहे पुढे, तुम्ही घेऊ शकता. फ्री डिलिव्हरी आहे, फोन करू शकता घरी. हे बघा कांदा लसूण मसाला घातलेला आहे मी. आता इथे घालते थोडासा गरम मसाला आणि थोडीशी हळद, जास्त नाही, उगाच चिमूट पाव चमच्यापासून पण कमी कमी. हे बघा आता छान परतून घ्यायचे, याला पलटी पलटी करायचे. आता मी ह्याच्यात एक वाटीभर पाणी टाकणार आहे. पहा तुम्ही मीठ टाकते पहिलं चवीनुसार, आपल्या रेसिपीचा अंदाज पाहून मीठ टाकायचं. किती रेसिपी आहे आपली, किती होणार आहे त्याच्यावर मीठ टाकायचं. आणि हे एक वाटीभरून पाणी ओतलेलं आहे मी ह्याच्यात. छान असं पाणी ओतायचं आणि ह्याच्यावर ना पूर्ण वाटीवरून ओतलेलं आहे. ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर जरा शिजून द्यायचं त्याला. जास्त फास्ट नाही करायचं, मंद आचेवर शिजून द्यायचं एक मिनिटभर. आता हे मिनिटभर झालेलं आहे आपलं. आता हे पहा मस्त रंग आलेला आहे त्याला, छान शिजतंय ते, शिजले पण आहे. आता ह्याच्यात आपल्याला टाकायची अंडी.
तर हे टमाटे पण गळलेले आहेत बऱ्यापैकी आणि कांदा पण गळलेला आहे. आपण नाही ह्याला वाटण लावलं किंवा नाही काही घातलं बघा, नुसतं कांदा, टमाटर आणि कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता कांदा लसूण मसाला घातला, त्याच्यात भरपूर मसाले असतात म्हणून कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. आता हे अंडी सोडून देणार आहे मी. मैत्रिणींनो, तुम्हाला जर मसाले घ्यायचे असले तर जरूर स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्या घ्या तुम्ही. हे पहा, छान असं सगळं सोडून द्यायचं. त्याच्यात तेल काढलं होतं ते पण, ते पण, ते पण सगळं. आणि याला बिलकुल हलवायचं नाही, काय नाही, असंच शिजून द्यायचं. कोथिंबीर टाकते वरून जराशी आणि वरून झाकण लावायचं त्याला. चांगलं 2 मिनिट 3 मिनिट चांगलं शिजून द्यायचं मंद गॅस करून. हे पहा झालेलं आहे. 2-3 मिनटं मस्त हे बघा रंग आलेला आहे, तरी आलेली आहे त्याला छान आणि सगळा खमंगपणा सुटलेला आहे. असं जर खाल्लं ना तुम्ही हा मसाला आणि अंडं, तुम्ही एक भाकरी खात असला तर 2 जरूर खाणार किंवा 2 चपात्या खात असल्या तर 4 खाणारच. असं जबरदस्त हे आहे, टेस्ट लागते. तव्यात बनवलेला हा ठेचा, अंड्याचा ठेचा एकदा करून पहा मैत्रिणींनो, खरंच चव विसरणार नाही तुम्ही अशा पद्धतीने. आवडला तर. आणि पटकनी होणारा पण आहे, झटपट होणारा आहे, टिफिनसाठी बी उपयोगी पडणारा आहे किंवा तोंडी लावण्यासाठी बी आहे, भातावर घेतला तरी पण चालेल, म्हणजे कधीही पण खाऊ शकता तुम्ही. हा अंड्याचा ठेचा जरूर करून पहा मैत्रिणी एकदा. वेगळी पद्धत आहे, जरा झटकी आहे, पण खूप छान लागणारा आहे. हे पहा सुंदर असं पडलेलं आहे, अगदी सुरेख झालेली आहे भाजी आपली. पहा थोडासा टमाटर ठेवणार आहे मी नंतर त्याच्यावर. छान दिसतात टमाट्याने आणि खाल्लं मध्ये मध्ये ते टमाटर तरी छान लागतात. तर ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये पाठवा, कमेंटमध्ये लिहून पाठवा आणि कुठून पाहताय ते पण पाठवा मैत्रिणींनो. खरंच मस्त आहे, खूप छान टेस्ट, चव फार आहे आणि पटकनी होणार आहे. आणि मसाल्याविषयी तुम्हाला आता पुढे सांगते मी. तर माझे मसाल्याचा स्टॉक आहे, संपूर्ण मसाला आहे. तुम्हाला घ्यायचा असला तर वरती स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, पहा तुम्ही आणि ऑर्डर करा, फोन करा, फ्री डिलिव्हरी भेटणार. बिना केमिकल मसाला आहे संपूर्ण. आणि मसाला तर घ्याच तुम्ही, पण माझा अंड्याचा ठेचा कसा झाला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बाय.